खेळाडूंचा परिचय होतोय. दगडतर संघाच्या वाजवा वाजवा टाळ्या वाजवा. खेळाडू खेळाडूंचा परिचय केला जातोय. निश्चितच मॅच पाहण्यासारखी होणार यात शंका नाही. आपण आणू रंगत आणू, हे नाही बघितलं लईच एकतर्फी होणार नाही, ह्याच्यातले दोन तिकडे मिसळू.
सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं मातरं वन्दे मातरम्.
भारत माता की.
सामन्याला सुरुवात झालेली आहे. जोरदार असा सामना रंगलेला आहे. सुंदर अशी चढाई फुलसावंगी उर्दूच्या खेळाडूंनी एक गुण प्राप्त केलेला आहे. तर चिल्ली आयोजक या पूर्ण खेळाचे एक गुण चिलीच्या एक गुण घेऊन गेला. आता आलेला रेडर मजबूत आहे आणि किती चपळ आहे हे आपल्याला थोड्याच वेळात कळेल. सुंदर अशी एंट्री, चढाई मारण्याचा प्रयत्न चालू आहे. चिली संघाचे, चिली शाळेचे सोबत जे संघ खेळत आहे तो फुलसावंगी उर्दू आहे. आणि आजचे जे सामने आहेत हे पाच मिनिटाऐवजी मोठा गट असल्यामुळे सात मिनिटाचे करण्यात आलेलं आहे. रेड मारलेली आहे. अंपायरच्या इशाऱ्याचे एक गुण प्राप्त झालेला आहे. अतिशय चुरशीचा सामना आहे आणि धरलेला आहे चिलीचा खेळाडू. एक गुण राहिले आहेत. ऑलआउटसाठी तीन खेळाडू राहिले आहेत. चिली शाळाचा संघ वर्चस्व गाजवत आहे कबड्डीमध्ये. असे दिसते की चिली संघ ऑल आउट करण्याच्या तयारीमध्ये आहे. ह्या रेडरने मल्टी रेड जर केली तर शक्यता आहे की उर्दू संघ सुद्धा पुनरागमन. हा एकमेव रेडर फुलसावंगी उर्दू शाळेचा रेडसाठी आलेला आहे. कबड्डी खेळामध्ये काही शक्यता असते. मल्टी रेड झाली, शेवटी खेळाडू खेळतात, मार्गदर्शक फक्त मार्गदर्शक. आणि एंट्री चिली चाळीस धरण्यात यशस्वी आउट करण्यात यश मिळालंय यांच्याकडून. चिली संघाचा रेडर
सर तुम्ही
फुलसावंगी उर्दू आणि चिली इजारा यांची मोठ्या गटाची लंगडी आहे, तरी लंगडीच्या तीन पैकी एक खेळाडू बाद करण्यात यश आलेलं दिसत आहे. सर्व मुलांनी आपापल्या संघाच्या शिक्षकांसोबत थांबायच्या, पलीकडल्या बाजूला जाऊन कोणी धिंगाणा.
वर चढाई करते दगडथरचे खेळाडू. हात मारण्याचा अयशस्वी प्रयत्न दगडथरच्या खेळाडूकडून आणि पुन्हा एकदा नवीन एंट्री चिंचोलीच्या खेळाडूकडून. जोरदार एंट्री. सामना संपल्यानंतर.
कृपया खेळाडूंनी लक्ष देऊन स्वतः खेळायचं आहे.
आता
आवाज आवाज डीजे आवाज सोड.
आ गई घड़ी है देखो सबसे बड़ी, हमसे बस दो कदम
टाळ्या वाजवा मुलांनो, टाळ्या.
कब से इंतजार था आज की शाम का, अब देखो क्या करता है ये बंदा हिंदुस्तान का.
माझ्यासोबत जोरदार. One two three.
ढाई ढाई चाल मैं खेल मेरा होगा ये देख लंबी रेस का. मिट्टी का कर्ज है मैं मर के भी चुकाऊंगा, तुझे मिट्टी कर दूंगा या फिर मिट्टी में मिल जाऊंगा. जो भी कहा था मैं वो करके दिखाऊंगा, इंडिया से हूँ खाली हाथ नहीं जाऊंगा. मैं जब के पकड़ झाड़ दूंगा तुझको मैं उखाड़ दूंगा, जहाँ से तू आया है ना वहीं तुझे गाड़ दूंगा. तेरी जमीन पे आज तुझे ही पछाड़ दूंगा, झंडा इंडिया का बेटे.
माईक चालू करा. आवाज, हा माईक चालू करा. सात मिनिटाचा सामना असेल, फायनल असल्यामुळे वेळ अधिकारी गुणलेखक यांना विनंती आहे, यांनी आपली जबाबदारी चोखपणे बजावायची आहे. फुलसावंगी केंद्राचे केंद्रप्रमुख विजय साहेब हे खेळाडूशी संवाद साधताना आणि खेळाचे नियम समजावून सांगताना तगडी दिसत आहे विभूते सर, कारण दगडथर टीम जिंकली असती तरी सुद्धा. सर्व खेळाडूंना विनंती आहे, नम्रपणे शांत चित्ताने आपण कबड्डी सारखा खेळ खेळायचा आहे. विद्यार्थ्यांनी खेळाडू सोडून कुणीही सुद्धा मध्ये येऊ चिली यजमान संघाची आणि.
मुस्कानों की टोली. रंग.